नवीन स्टॉक आलेला आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याकडे आलेले टी शर्ट हुडीवाले आहेत, तुम्ही थंडीसाठी वापरू शकता. आणि एक नॉर्मल पण आहे आपल्याकडे फिफ्टी पर्सेंट लेसमध्ये. काला आला बघा आमचा काला. कशाला येतो सांगू का तुम्हाला याच्यात? सांगू का कशाला येतो तिथे? सांगू का? सांगू का कशाला येतो सांगू? तुझे व्हिडिओ मस्त आले बरं, तुझे व्हिडिओ चांगले आले, ते जास्त नाही ना. हे बघा टी शर्ट आले नवीन आले, हा एक कलर नवीन आलाय. मिलिंद तुला चांगलं वाटत नंतर कलर एक टी शर्ट मला ते हुडीवाले टी शर्ट आलेत ना झिपर टाईपमध्ये मस्त आले ते. आत्ताच आले, एकोणीस पीस आले टोटल. मोजले नाही पीस, मोजून घ्यायला लागतील. फिफ्टी पर्सेंट लेस चालू आहे ऑफर. बघा साईज एक्सेल, मीडियम, एल, हुडीवाले. एम आर पी किती? बावीसशे एम आर पी. तुम्हाला कन्फर्म करून सांगतो किती बनते येईल ती. अजून एक आले नवीनवाली, याचा कलर आहे, बॅकवाली पण दाखवतो तुम्हाला. अरे मागचं चालू आहे तर बोलता खरा. कशाला तर सांगू का तू इथे? ती थोडी याची पण मला वाटतं बावीसशे, हा बावीसशे एम आर पी आहे. ऑफर काय आहे ती तुम्हाला सांगतो मी, कमेंट बॉक्समध्ये लिहितो मी. हे बघा. थंडीसाठी खूप छान आहे, हुडी टाईपमध्येच आहे, पण स्वेट शर्ट नाही, स्वेट शर्ट बोलतात ना ते नाही आहे. आणि आमच्या भावाने घेतला आहे गोरा व्हायसाठी. मित्रांनो एक ऑफर पण आली नवीनवाली, तर ती मेरी क्रिसमस नाताळ याच्यासाठी आहे. ही बघा, Christmas offer T shirt at the rate forty nine only on purchase of any two merchandise. More ex existing offer available at the store. म्हणजे याची ऑफर अशी आहे मित्रांनो की तुम्ही मर्चंडाईज म्हणजे आपले सीन आणि ह्याच्या एन बीच्या ज्या जीन्स आहेत किंवा आपल्या ट्राउझर आहेत, त्या दोन ट्राउझर किंवा दोन जीन्स किंवा मला असं वाटतं एकत्र दोन्ही घेतल्यानंतर तुम्हाला दोन म्हणजे बॉटम्स घेतल्या की त्याच्यावरती तुम्हाला टी शर्ट जी आहे ती फोर्टी नाईन रुपीजमध्ये भेटून जाणार. ही वाली टी शर्ट नाही आहे, ही फुल हँडची पण नाही आहे आणि ही ही पण नाही आहे. टी शर्ट तुम्हाला येणार ह्यावाल्या हाफ टी शर्ट आहेत आणि गोल गला. त्याच्यामध्ये तुम्हाला फोर्टी नाईन रुपीजला टी शर्ट येणार. आणि आता सध्या ऑफर चालू आहे ती fifty percent less M R पीवरती, म्हणजे तुमची चारशेवाली टी शर्ट जी आहे, आठशेवाली टी शर्ट तुम्हाला चारशेला येणार. आणि आता ही ऑफर जी आहे ती वीस तारखेपासून I think पंचवीस किंवा तीस तारखेपर्यंत असेल. तर तुम्हाला दोन कोणत्याही बॉटम घेतल्या तर ती तुम्हाला टी शर्ट जी आताच चारशेला मिळते ती टी शर्ट तुम्हाला पन्नास रुपयाला मिळेल. म्हणजे प्रोमो आयटम दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपले पाच हजारच्या शॉपिंगवरती तुम्हाला बॅगही आहे आणि जॅकेट पण आहे. जॅकेट तुम्हाला दाखवला नाही मी. बॅग ही बघा अशी आहे, ही वाली बॅग आहे तीन आणि एम डीमध्ये आलेली. हा एकच राहिला आहे, ती पण तुम्ही चारशे रुपये देऊन घेऊ शकता बॅगमध्ये. आणि जॅकेट पण आलेलं आहे, ते जॅकेट पण तुम्हाला दाखवतो मी.
जॅकेट काय फ्री आहे का तुमच्याकडे?
हो, फ्री आहे ना. दहा हजारच्या खरेदीवरती चारशे रुपये देऊन घ्यायचं.
दहा हजारच्या खरेदी हो.
जॅकेट पण तुम्हाला पाचशे रुपयाची, पाच हजारची खरेदी केली ना त्याच्यावरती तुम्हाला जॅकेट फ्री, फ्री म्हणजे चारशे रुपये देऊन तुम्ही घेऊ शकता.
नो कॉस्ट आहे.
No cost E M I आहे ना त्याच्यावरती तुम्हाला. ही बघा, ही पावडर जी आहे ना कुठे गेली दाखवतो तुम्हाला. ही जर लाव लावायला घेतली ना, हे बघा मित्रांनो, हे जॅकेट आहे, नवीन जॅकेट आले. पाच हजारची खरेदी केली ना की तुम्हाला तो चारशे रुपये देऊन भेटेल.
पण पाच हजार खरेदी केली पाच हजाराची, त्यावरती हा फ्रीमध्ये भेटेल का?
फ्री म्हणजे तुम्हाला चारशे रुपये देऊन फ्री भेटेल.
म्हणजे बॅगीसारखे परचेस करायचे चारशे रुपये
जसं तुम्ही समजू शकता.
असं.
काय तुम्हाला जर फ्री दिली ना तर तुम्ही ठेवणार नाही ती वस्तू.
म्हणजे बघायला गेलं तर राऊंड फिगर तसंही असेही खा तसंही खा.
तुम्ही बाहेर घेणार हा हजार रुपयाला जॅकेट घेण्यापेक्षा इथे चारशे रुपयाला घेऊ शकता ना.
हो हो नक्कीच नक्कीच. क्वालिटी आहे त्या जॅकेटला.
ही बघा, बाईकवर तुम्ही वापरू शकता.
हा हे स्पोर्ट्स बाईकवाल्यांचे आहेत ना, रायडर लोकांचे आहेत ना?
स्पोर्ट बाईक नाही, रायडर लोकांसाठी.
नक्कीच.
आतमध्ये बघा तुम्ही,
हजार ते दोन हजार रुपये कसे पण असणार बाहेर.
आतमध्ये बघा सॉफ्ट सॉफ्ट एकदम मटेरियल.
सॉफ्ट आहे.
आणि तुम्हाला इथं काय
ते दिसण्यावरूनच समजतंय ना.
चिल्लर चिल्लर ठेवायची. त्याच्यानंतर या साईडला तुम्ही आधार कार्ड ठेवा. आधार कार्ड नका, लायसन ठेवा दाखवण्यासाठी. हे बघ लायसन माझं असं. किंवा इथे पण तुम्ही काही ठेवू शकता.
हे वॉटरप्रूफ आहे.
हो, वॉटरप्रूफ आहे.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे ना?
तुम्ही वापरून बघा, मी सांगण्यापेक्षा तुम्ही वापरून बघा. इथे बघा, इथे पण तुम्हाला थोडंफार काहीतरी ठेवण्यासाठी जागा आहे.
आहे ना, बघण्यावरून दिसतंय ना ते क्वालिटी किती तुमची आहे.
इथे पण आहे, एकच सिंगल कलर आहे त्याच्यामध्ये, ब्लॅक कलर आहे आणि साईज मीडियम मध्ये येते.
हे बघा,
हातामध्ये तुम्हाला ऍडजस्ट करण्यासाठी
रायडर लोक यूज करतात ना जास्त करून हे.
रायडर लोकांसाठी हा चांगला आहे, बेस्ट. असे पण तुम्ही शॉपिंग करण्यासाठी येत असाल तर तुमची शॉपिंग आता समजा ऑफरमध्ये जर समजा तुम्ही तीन जीन्स घेताय तेहतीसशे रुपये जातात, तीन शर्ट घेतले तर एकवीसशे रुपये जातात. आता तीच एकवीसशे एकवीसशे आणि तेहतीसशे झाले तुमचे पाच साडेपाच हजार हजारच्या आसपास आरामात जाते. आणि साडेपाच हजार खर्च तुम्ही करत असाल त्याच्यामध्ये आणखी चारशे रुपये देऊन तुम्हाला
तुमच्याकडून काय ऑफर आहे का?
आमच्याकडनं हीच ऑफर दिलेली आहे तुम्ही, स्पेशल ऑफर,
स्पेशल ऑफर? तुम्ही मार्केटला कुठेही गेले तरी तुम्हाला दीड हजार कसेही जाणार त्याच्यात.
आरामात जाणार.
क्वालिटी बेस्ट आहे ना एकदम सर.
बॅक साईडला फक्त सीनचा ब्रँडिंग केलेली आहे, सीन डेनिम.
एकदा क्वालिटी दाखवा ना सर आम्हाला,
तुम्ही क्वालिटी येऊन बघा ना दादा.
आमच्या लोकांसाठी हो, फॉलोअर्स बघतात ना तुमचे. हाय क्वालिटी मेंटेन करता म्हणजे तुम्ही.
क्वालिटी चांगली आहे.
हा दादा,
हो, क्वालिटी चांगलीच आहे आमची.
हाय क्वालिटी मेंटेन करता म्हणजे.
फक्त एवढंच की मी सांगणं आणि तुम्ही येऊन बघणं फरक आहे त्याच्यामध्ये.
हो
तुम्ही येऊन बघा, ट्राय करा एकदा, जॅकेट खूप छान आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही थंडीतही वापरू शकता. थंडीमध्ये असं जॅकेट खूप छान आहे थंडीसाठी.
नाही, क्वालिटी तुमच्याकडे छान आहे हो.
झालं आता या ऑफर पण चांगले चांगले चालू आहेत, लवकरात लवकर.
सर, तुमच्या शॉपला व्हिजिट द्यायचा असेल तर तुमचा ॲड्रेस वगैरे काय?
ॲड्रेस बघा तुम्ही इथं स्कॅनर दाखवतो तुम्हाला, तो स्कॅन करून तुम्ही इथला गुगल लोकेशन दिलेलं आहे तिथे येऊ शकता. हा वरती जो आहे तो गुगल लोकेशनचा स्कॅन करून तुम्ही मॅप तुम्हाला इथला ॲड्रेस दाखवेल. आणि त्याच्यानंतर हा व्हॉट्सअप चॅनलचा स्कॅनर आहे, ते तुम्ही स्कॅन करून फॉलो करू शकता. आणि फॉलो केल्याच्या नंतर तुम्हाला इथे जे जे प्रोडक्ट नवीन येतात ते तुम्ही तिथे बघू शकता. व्हॉट्सअप चॅनल आहे, चॅनलचं नाव असीम डेनिम फॅक्टरी आउटलेट बदलापूर असं लिहिलेलं आहे, ते तुम्ही फॉलो करू शकता स्कॅन करून. तर मित्रांनो आजची व्हिडिओ इथपर्यंतच, भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.